मी जर एखाद्या दिवशी आहे ना राज्याचं जर झालो ना मेन मेन तर पहिलं हे बंद करीन, हे पहिलं बंद करीन, हे खरंच बंद करीन. पण हे आमच्या आया बहिणीला लय त्रास होतो, खरंच होतो, मला माहिती हो, मी लय ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. तिकडे ना बाकी रेटमध्ये ना एखादा रुपये वाढवलं ना म्हणून टॅक्स इकडं वाढवा तिकडं वाढवा, हे बंद करून टाका. तर बिचार आहे ना आमच्या आया बहिणी तरी तिच्या आईला व्यवस्थित राहत्या ना, नाही हे लय अवघड आहे ना, त्रासच आहे ना त्यांना. सांगितलं ना मी तर करणारच आहे, माझ्या डोक्यातच आहे खटका. माझं राज्यात सरकार चांगल्या ताकदीने आलं ना आणि माझं जर वरच्यांनी ऐकलं ना, मी तर म्हणणार पहिले हे बंद करावं, पहिले हे बंद करावं. मला तर लय राग आहे, पण तेच माझ्या नशिबात आहे, तेच माझ्या पाठी पुजलेलं. आता आता माझ्या मोबाईल बंद झाला, डिस्चार्ज झाला, आता अंधार पडला का, अंधार पडला का फोन मला सगळे तेच. पण आम्हाला सवय लागलेली, एखादा म्हणला ना हे केडगाव शहर आहे ना आपल्याला इथून उचलायचंय आणि सुप्याच्या पलीकडे नेऊन ठेवायचं. मी पण म्हणतो काय काळजी करू नको, सकाळी आपण क्रेन वगैरे बघून सगळं घेऊन जाऊ. कारण त्याला जर मी म्हणलं अरे येड्या असं होतं का, तर आपल्याला डबल सांगतो, तुम्हाला कळतच नाही, तुम्हाला यासाठी खासदार केलं का. त्यामुळे लो संध्याकाळचं आहे ना कोणाला आडवं बोलायचं नाही, कुणी असू. म्हणजे हे माणूस सुद्धा आहे ना ह्यो माझ्यासाठी श्रेष्ठ. त्याच्यामुळे आहे ना भानगडीत पडायचं नाही. हे चालताय, हे हे रंगमंच आहे, रंगमंचावर सगळे साधू संत असल्या जुळणार आहे का? आता ऐकलं ना तुमचं, आपण थोड्या वेळाने बोलू. हे रंगमंचाला ना सगळ्या प्रकार गाव आहे ना, गाव गावात जर आहे ना एका लाईनीत सगळे माळकरी आणले ना, टाळकरी आणले ना, जुळत नसतं. लोकांना हे काय गाव आहे का, हे तर स्मशान आहे, कुणीच कोणा संग बोलत नाही. फक्त हरिपाठापुरते बाहेर येतात, नंतर आपले बसायच्यात आत जाऊन पोथी वाचत, असं नाही. सगळ्या प्रकारचे लाभ होते आता. हा बॅलन्स, हे सृष्टी आहे ना, बॅलन्स राहिली तरच ही सृष्टी पृथ्वी राहणार आहे. त्यामुळं पुण्यवान पाहिजे. आणि बाकी म्हणजे असे नाही, हे पण पुण्यवान लोक नाही ते मला बाहेरच नाही निघून द्यायचे. सगळ्या प्रकारचे चालू लागायचं तर पृथ्वी त्याला ते शिवाय जुळत नाही. बघितलं ना, मुळे सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो व थांबतो. रामकृष्ण हरी. मी जर एखाद्या दिवशी आहे ना राज्याचं जर झालो ना मेन मेन तर पहिलं हे बंद करीन, हे पहिलं बंद करीन, हे खरंच बंद करीन.
कारण हे आमच्या आया बहिणीला लय त्रास होतो, खरंच होतो, मला माहिती हो, मी लय ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. तिकडे ना बाकी रेटमध्ये ना एखादा रुपये वाढवलं ना म्हणून टॅक्स इकडं वाढवा तिकडं वाढवा, हे बंद करून टाका. तर बिचार आहे ना आमच्या आया बहिणी तरी तिच्या आईला व्यवस्थित राहत्या ना, अरे हे लय अवघड आहे ना, तरच आहे ना त्यांना. मी सांगितलं ना मी तर करणारच आहे, माझ्या डोक्यातच खटका. माझं राज्यात सरकार चांगल्या ताकदीने आलं ना आणि माझं जर वरच्यांनी ऐकलं ना, मी तर म्हणणार पहिले हे बंद करावं, पहिले हे बंद करावं. मला तर लय राग आहे, पण तेच माझ्या नशिबात आहे, तेच माझ्या पाठी पुजलेलं आहे. आता आता माझ्या मोबाईल बंद झाला, डिस्चार्ज झालाय, आता अंधार पडला का, अंधार पडला का फोन मला सगळे तेच. पण मला सवय लागलेली, एखादा म्हणला ना हे केडगाव शहर आहे ना आपल्याला इथून उचलायचंय आणि सुप्याच्या पलीकडे नेऊन ठेवायचं. मी पण म्हणतो काय काळजी करू नको, सकाळी ये, आपण क्रेन वगैरे बघून सगळं घेऊन जाऊ. कारण त्याला जर मी म्हणलं अरे येड्या असं होतं का, तर आपल्याला डबल सांगतो, तुम्हाला कळतच नाही, तुम्हाला यासाठी खासदार केलं का. त्यामुळे लो संध्याकाळचं आहे ना कोणाला आडवं बोलायचं नाही, कुणी असू. म्हणजे हे माणूस सुद्धा आहे ना ह्यो माझ्यासाठी श्रेष्ठ. त्याच्यामुळे आहे ना भानगडीत पडायचं नाही. <laughs> हे चालताय, हे हे रंगमंच आहे, रंगमंचावर सगळे साधू संत असल्या जुळणार का? आता ऐकलं ना तुमचं, आपण थोड्या वेळाने बोलू. हे रंगमंचाला ना सगळ्या प्रकार गाव आहे ना, गाव गावात जर आहे ना एका लाईनीत सगळे माळकरी आणले ना, टाळकरी आणले ना, जुळत नसतं. लोकांना हे काय गाव आहे का, हे तर स्मशान आहे, कुणीच कोणा संग बोलत नाही, फक्त हरिपाठापुरते बाहेर येतात, नंतर आपले बसायच्यात आज जाऊन पोथी वाचत. असं नाही का, सगळ्या प्रकारचे लाभ होते आता. हा बॅलन्स, हे सृष्टी आहे ना, बॅलन्स राहिली तरच ही सृष्टी पृथ्वी राहणार आहे. त्यामुळं पुण्यवान पाहिजे. आणि बाकी म्हणजे असे नाही, हे पण पुण्यवान लोक नाही ते मला बाहेरच नाही निघून द्यायचे. सगळ्या प्रकारचे चालू लागायचं तर पृथ्वी त्याला त्याशिवाय जुळत नाही. बघितलं ना, मुळे सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो व थांबतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री.
लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.